श्री अशोक पाटील.
अध्यक्ष महोदय, माझ्या भांडूप विधानसभा क्षेत्रामध्ये दिनांक 27/11/24ला एक जयेश शेट्टी इंटरनॅशनल शाळा आहे. या शाळेमध्ये 3 मुलीवर एका लिफ्टमनने विनयभंग केला. 10 ते 12 वर्षाच्या तिन्ही मुली होत्या आणि या लिफ्टमॅनने खाली बेसमेंटमध्ये नेऊन त्यांच्या शरीरावर हात फिरवला आणि त्याला त्या मुलींकडे एकटक पाहून तुम्हाला उचलून येतो म्हणून अशा प्रकारची वक्तव्य केली आणि ही पोलीस स्टेशनमध्ये नोंद झालेली आहे. अध्यक्ष महोदय, ही घटना एवढ्यापुरती मर्यादित नाही. हा त्या इंटरनॅशनल स्कूल आहे, ह्या स्कूलचं फी लाखो रुपये फी आहे आणि याच्यामध्ये एखादा लिफ्टमन येत असेल तर तो कुठल्या तरी कंपनीचा असावा, त्या कंपनीच्या संपर्कातला असावा म्हणून त्या कंपनीच्या माध्यमातून तो लिफ्टमन येतो. पण अशी कुठेही नोंद नाही की तो कुठल्या कंपनीचा लिफ्टमन आहे. याचाच अर्थ तो त्या शाळेचाच कोणीतरी असावा, हा तिथे संशयाची एक बाब आहे. आणि दुसरी गोष्ट, ही घटना घडली साधारण 10:30ला, 1-1.5 वाजता पालक त्या मुलांना शाळेत न्यायला आले, तोपर्यंत देखील त्या शाळेतल्या जे मालक आहेत जयेश शेट्टी किंवा मुख्याध्यापक आहेत यांनी विद्यार्थ्यांच्या घरी देखील कळवलं नव्हतं. ही बाब त्यांनी लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेस पालक त्या शाळेत त्यांना आणायला गेले मुलींना, त्यावेळेस त्या मुली त्या प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये रडत होत्या. अशा परिस्थितीमध्ये ही घटना त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केल्यामुळे आणि त्यानंतरचे भयानक प्रश्न, साहेब मी स्वतः आमदार म्हणून त्या शाळेत गेलो असताना जवळजवळ मला 2 तास त्या शाळेत बसवून ठेवलं. मुख्याध्यापकही मला भेटायला आला नाही किंवा तो जयेश शेट्टी होता तोही माझ्यापर्यंत संपर्कात आला नाही. ते दोघंही म्हणजे प्रिन्सिपल तर सांगितलं की मी बाहेर आहे आणि जयेश शेट्टी आज तागायत तो मुंबईमध्ये नाही. म्हणजे ही घटना पोलीस स्टेशनने देखील लपवून ठेवलेली आहे आणि त्या शाळेमध्ये आजही विद्यार्थ्यांना बोलवलं जातं आणि त्यांना धमकावून सांगितलं जातं की असा प्रकार आमच्या शाळेत झालेला नाही, असं तुम्ही लिहून द्या. त्या लहान मुलांकडनं साहेब जबरदस्तीने सही घेतली जाते आणि हा प्रकार आमच्या शाळेत झाला नाही अशा प्रकारचं त्या शाळेचं वातावरण बनवलं गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर जर का तुम्ही शाळेच्या विरुद्ध काही केलात तर तुम्हाला आम्ही लिव्हिंग सर्टिफिकेट देऊन शाळेतनं काढलं जाईल, अशा प्रकारे या शाळेच्या माध्यमातून एक प्रकारचं गुंडगिरीचं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, मला आपल्याला विनंती करायची आहे की पोलीस स्टेशनने जो अहवाल दिलेला आहे तो अहवालामध्ये त्यांनी बऱ्याचशा बाबी लपवून ठेवलेल्या आहेत, या उघडकीस यावा म्हणून याची पूर्णतः चौकशी करून तो GS Shetty जो मालक आहे तो आजही मुंबईच्या बाहेर आहे, त्याला ताबडतोब ताब्यात घ्यावं आणि त्याच्यावरती कारवाई करावी.
नाही, 12 वाजता आता 25 संपली आहे, 5-6 आहेत सेपरेट, ते सन्मान्य सदस्यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे दिलेली सभागृहाला माहिती अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शासनाने या संदर्भातली नोंद घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी या बाबतीचं निवेदन सभागृहात करावं.
होय अध्यक्ष महोदय.